महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी आमदारकी आणि पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यामुळे खळबळ उडाली आहे. त्यांच्यासोबत आणखी काही नेते काँग्रेस सोडणार असल्याची देखील माहिती आहे. भाजपनं यावर आगे आगे देखो होता है क्या अशी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात हा रिपोर्ट. महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये मोठा भूकंप. अशोक चव्हाणांचा काँग्रेसला रामराम. भाजपमधून राज्यसभेवर जाण्याची शक्यता. काँग्रेसचे आणखी 15 आमदार फुटणार. गेल्या काही दिवसात काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा असणाऱ्या अशोक चव्हाणांनी अखेर काँग्रेसला रामराम केलाय. काँग्रेसच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा त्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे पाठवला. त्याआधी त्यांनी आमदारकीचाही राजीनामा दिला. तो विधानसभा अध्यक्षांनी ताबडतोब स्वीकारला. 2 दिवसात भूमिका जाहीर करणार असल्याचं चव्हाणांनी सांगितलंय.
हे पहा, भाजपची कार्यप्रणाली मला अद्यापही माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन. प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगायतपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटलं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
मागच्या आठवड्यातच अशोक चव्हाण यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा आणि JP Nadda यांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमित शहा 15 फेब्रुवारीला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यावेळी अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी मिळण्याचीही शक्यता आहे. दरम्यान काँग्रेसचे अनेक बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय.
काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
काँग्रेस पार्टीमधले मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे, पण काँग्रेस पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे. आपण देवळांचं उदाहरण घ्या, बाबा सिद्दीकीचं उदाहरण घ्या, आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे. हे असे पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप प्रकरणं दिसतील असं मला वाटतं.
आदर्श घोटाळा लपवण्यासाठी अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलाय.
म्हणजे आज जे अशोक चव्हाण गेले असं म्हणतात की त्यांचा आदर्श घोटाळा वगैरे लपवण्यासाठी किंवा आणखी असेल, कारण अजित पवारांवरती 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा, सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत अजितदादा तिकडे गेले.
इथे समोर याच्या कॅमेऱ्याची हाईट आहे.
म्हणजे शेतकऱ्यांना कोणती गॅरंटी नाहीये, रोजीरोटीची गॅरंटी नाही, पण भ्रष्टाचार्यानो भ्रष्टाचार करा आणि भाजपामध्ये या, तुम्हाला आम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री करू, ये मोदी गॅरंटी आहे. ही गॅरंटी तुम्हाला परवडणार आहे?
अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावर बोलताना काँग्रेस नेत्यांनी जनता भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी प्रतिक्रिया दिली.
काँग्रेस पक्ष हा जनतेकडे न्याय मागायला जाणार आहे. भारतीय जनता पक्षाला लोकांच्या समोर निवडणुकीला सामोरं जायचं धाडस नाही आणि त्यामुळं विरोधी पक्षांचं विभाजन करून, फाटाफूट करून आपल्याला काही संधी मिळते का याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळं जरी नेते मंडळी गेले तरी त्यांना मतं देणारे मतदार, त्यांचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता ही या नेत्यांच्या बरोबर कधीही जाणार नाही आणि निवडणुकीला जेव्हा ते सामोरं जातील तेव्हा त्याचं खरं चित्र त्यांना त्या ठिकाणी दिसेल.
आजचा हा धक्कादायकच निर्णय आहे. पण मी एक सांगतो आपल्याला की ज्या पद्धतीने हे पक्ष फोडण्याचं काम, माणसं नेते पळवण्याचं काम भाजपा करते आहे, तर मला वाटतं की मतदानरूपी राजा, मतदान देणारा मतदार राजा जो आहे तो अशा फाडाफोडीच्या राजकारणाला भेटलेला आहे, वैतागला आहे आणि तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रवृत्तींना नक्की धडा शिकवेल हा मला विश्वास आहे.
अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे 15 ते 16 आमदार पक्षाला रामराम करण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धुळे ग्रामीणचे कुणाल पाटील, हदगावचे माधवराव पाटील जवळकर, नांदेड दक्षिणचे मोहन हंबर्डे, देगलूरचे जितेश अंतापूरकर, पाथरीचे सुरेश वरपुडकर, भोरचे संग्राम थोपटे, लातूर ग्रामीणचे धीरज देशमुख, लातूर शहरचे अमित देशमुख, रिसोडचे अमित झनक आणि नागपूर पश्चिमचे विकास ठाकरे.
मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही.
इथून पुढे मी मांडील, त्यामध्ये कुठल्याही नाराजीचा सूर नाही आणि मी कुठल्याही पक्षात जाणार नाही.
मिलिंद देवरा आणि बाबा सिद्दीकी यांच्यानंतर काँग्रेसला अशोक चव्हाणांनी मोठा धक्का दिलाय. काँग्रेसमध्ये आलेल्या या भूकंपामुळे भाजप विरोधात लढण्यासाठी ताकद लावणाऱ्या महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. शिवसेना आणि राष्ट्रवादीनंतर काँग्रेसला खिंडार पाडून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचं बळ वाढणार आहे. Bureau report, Saam TV news.